Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, tathāgatena desitā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Mahādayo mahāpatto bodhimūle nisindiyaṃ, pañcamāre parājayitvā patto sambodhimuttamaṃ. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā bhayā rogā upaddavā soko vinassatu. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalāni. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आणि त्यांच्या सुप्रख्यात केलेला सद्धम्म आणि पूजनीय भिक्खू संघाला मी त्रिवार अभिवादन करतो.
एकदा भगवान बुद्धाच्या काळात एक चक्कुपाल नावाचे एक भंतेजी नवीन जीवनात येत असतात. त्यांना प्रवचा घेतलेली असते, त्यांना चिवर घेतलेलं असते. त्यांच्या जीवनात, त्यांच्या या विश्वात नवीन जन्म होते. चिवर घेतल्यावर हर एक मनुष्याचा, एक माणसाचा नवीन जन्म होत असते. त्याचप्रमाणे त्या चक्कुपाल नावाच्या भंतेजींच्याही त्यांच्या आयुष्यात नवीन जन्म होत असते. ते नवीन नवीन असताना ते शिलाचं पालन करत असतात. भगवान बुद्धांना सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन करत असतात. जे श्रामणेरला 75 फिके असतात ते त्यांचं पालन करत असतात. ते भगवान बुद्धांना जे जे सद्धम्माचे ते आचरण करत असतात. एकदा ते चक्कुपाल नावाचे भंतेजी आपल्या विहारामध्ये राहत होते. त्यांचं एक विहार होता, त्याच विहारामध्ये ते राहत होते एका गावामध्ये. एका दिवशी जेव्हा ते चक्रमण करत असतात रात्रीच्या वेळेस, जेव्हा ते चक्रमण करत असतात तेव्हा ते चक्कुपाल नावाचे जे भंतेजी होते त्यांना अरहंत पदवी प्राप्त होऊन जाते. त्यांना जे भगवान बुद्धांना सांगितलेलं जे सद्धम्म जे आचरण करत होते त्याच्या ना ते अरहंत पदाला ते प्राप्त होऊन जातात आणि ते दुःखातून मुक्त होऊन जातात. पण जेव्हा ते उपासक जीवनामध्ये होते तेव्हा ते डॉक्टर होते.
पहिल्या जन्मात.
पहिल्या जन्मात जेव्हा ते डॉक्टर असताना एका दिवशी त्यांच्या दवाखान्यात, त्यांच्या मेडिकलमध्ये एक स्त्री येत असते, उपासक पेशंट येत असते.
त्या पेशंटला डोळ्याचे प्रॉब्लेम असते. त्या डोळ्याचा प्रॉब्लेम जेव्हा ते डॉक्टर चेक करत असतात त्या स्त्रीचे डोळे, तेव्हा ते जे डॉक्टर होते त्यांना त्याच्या जे स्त्री होती त्याच्या डोळ्याची जी रोशनी होती ते छिनून टाकली. त्याची जे डोळ्याची रोशनी होती ते नष्ट करून टाकली. आणि ते जे स्त्री होती तिच्या डोळ्याची रोशनी नष्ट झाल्यामुळे ते अंधरी झाली, भोकणी झाली. तर जेव्हा ते जे चक्कुपाल नावाचे जे भंतेजी होते, जेव्हा ते प्रवज्जा घेत असतात, प्रवज्जा घेतल्यावरही ते जेव्हा शिलाचे आचरण करत असतात, धम्माचे आचरण करत असतात, आर्य अष्टांगिक मार्गाचे आचरण करत असतात, तेव्हा त्या चक्कुपाल नावाच्या भंतेला अरहंत पदवी प्राप्त होत असते. पण जेव्हा ते विहाराच्या परिसरामध्ये चक्रमण करत असतात तेव्हा त्यांच्या जे डोळ्याची रोशनी होते ते पण नष्ट होऊन जाते
त्या कर्मामुळे.
त्या कर्मामुळे. जे चक्कुपाल नावाचे भंतेजी होते त्यांचे जे पहिले जन्माचे जे कर्म होते त्या कर्मांना त्यांच्या जे दुसऱ्या जीवनाच्या कर्मामध्ये त्याला ते फळ मिळलं.
फळ मिळलं, अरहंत असून.
अरहंत असून त्यांना ते फळ मिळलं. आणि जे चक्कुपाल नावाचे भंतेजी अरहंत होते, जेव्हा त्यांच्या पण डोळ्याची जेव्हा रोशनी नष्ट होऊन जाते
चक्रमण करते,
चक्रमण करताना
त्याच्या पायात
जेव्हा ते विहारात त्यांच्या पायाच्या खाली काही किडे माकोडे जे मुंग्या राहत असतात ते मरत असतात.
किडे मरते,
आणि जे बाकीचे जे भिक्षू राहत असतात ते पाहतात आणि म्हणतात, त्यांच्या मनामध्ये एक चित्तामध्ये एक प्रश्न उत्पन्न होते की अरहंत भंतेजी अफुनी ते प्राणी हत्या कसे काय करतात.
ते पाहतात,
तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या चित्तामध्ये हे प्रश्न उत्पन्न होते. मग ते जे भिक्षू होते ते भगवान बुद्धाकडे जात असतात आणि भगवान बुद्धाकड ते प्रश्न विचारत असतात.
भगवान बुद्ध त्या भिक्षूंना सांगते, भिक्षूंनो, हे जे अरहंत भंतेजी आहे, चक्खुपाल नावाचे भंतेजी, यांच्या जे पहिल्या जन्माचे जे कर्म होते ते त्यांना फळाले आले.
ते पडाले.
त्यांना पहिल्याच्या जन्मामध्ये एका स्त्रीच्या डोळ्याची रोशनी नष्ट करून टाकली होती. त्या कर्मामुळे त्यांची जे डोळ्याची रोशनी ह्या जन्मामध्ये नष्ट झाली. भिक्षूंनो, भगवान बुद्ध म्हणत असतात, भिक्षूंनो, आपल्याला हमेशा कर्माने भ्यायला पाहिजे, भेव राहायला पाहिजे. का बरं? आपण ना हर कर्म करता वेळेस, कोणतेही कर्म करता वेळेस त्याला तपासून पाहिलं पाहिजे की मी जे कर्म करत आहो ते बरोबर आहे का नाही आहे, अकुशल कर्म करताव का नाही करताव, कुशल कर्म करताव का नाही करताव. अकुशल कर्म राहिले तर करायचेच नाही. माझ्या मनाचं तात्पर्य, जसं बैलबंडीच्या जे बैलबंडी गाडी राहते, जसे बैलबंडीच्या गाडीच्या मागं जे मोठे चाक राहते, बैलबंडीच्या मागं जे मोठे चाक राहते ते बैलबंडीले कधी सोडत नाही. तसेच आपल्या जीवनात आपल्या कर्म आपल्या मागे मागे राहते, ते आपल्याला कधी सोडत नाही. आपल्या आखरी दमापर्यंत, ज्यापर्यंत आपण जिवंत आहोत तेव्हापर्यंत ते आपल्या सोबतच राहत असतात. आपल्याला कर्मानं हमेशा भेलं पाहिजे आणि हमेशा कोणतं कर्म करायच्या पहिले सोचून कर्म केलं पाहिजे, त्याला तपासलं पाहिजे की मी कुशल कर्म करताव का नाही करताव. इथेच मी थांबतो. साधू.
अरे साधू नाही असं म्हण, असे कर्म करणं बरोबर आहे का म्हणून विचार नाही ना.
आता तुम्ही सांगा मला, असे कर्म करणं बरोबर आहे का नाही आहे? हो की नाही?
दुसरी एक गोष्ट सांगून दे ना थोडीशी. बरं, दुसरी सांगून दे. हा, ते सांग पहिले. ते सांग ना. कोणती एक आहे? हा, नाही, त्याला माहीत आहे. ती एक आमोऱ्या सांगून
एकदा
भूताची माहीत आहे?
तुम्ही
हा सांग.
तुम्ही उपासक उपासिकांना अनाथपिंडक नाव खूपदा ऐकलं असेल, हो की नाही?
माहीत नाही ते.
अनाथपिंडक भगवान बुद्धाच्या काळातले खूप श्रीमंत
श्रद्धा, श्रद्धा.
श्रद्धावान उपासक राहत असतात. त्यांना एक मुलगा राहत असते, त्याचे नाव काल राहत असते.
काल जो मुलगा राहत असते तो खूप बदमाश, मुजोर. तो आपल्या जे बाबा होते त्याचे, तो काही त्याची संगत ऐकतच नव्हता, काही संगत घेतच नव्हता. आपल्या बाबाला मुजोरी करत होता. त्याचे बाबा कसे होते? श्रद्धावान होते. तो आपल्या बाबाचीच ऐकत नव्हता, त्याच्या मुलगाच ऐकत होता. खूप मुजोर राहत होता.
खेळत होता.
छेडत होता.
भूक जेवण नव्हता करत.
जेवण नव्हता करत तो. आपल्या बाबाची तो ऐकतच नव्हता.
खेळत खेळत होता.
अगर तो कधी खेळायला गेला तर खेळतच राय, त्याला काही जेवणाचं भान नाही राय, किती वाजले भानच नाही राय. तर एकदाच असं तो काल नावाचा मुलगा एकदा त्याच्या घराच्या अंगणात आपल्या काही मित्रांसोबत खेळत राहायचा.
पैसे, जुगार, जुवा, जुवा.
पैसे, जुवा. आम्ही जसे खेळतो काही खेळत, आम्ही असे खेळतो, तो जुवा खेळायचा मोठ्या मोठ्या लोकांमध्ये.
तसं.
तो जुवा खेळत होता लहान वयामध्ये. तर जेव्हा जेव्हा त्याच्या बाबाले पण माहीत होतं की माझा मुलगा जुवा खेळत होता, तर एकदा जेव्हा तो काल नावाचा मुलगा चौकामध्ये जेव्हा जुवा खेळत होता आपल्या काही मित्रांसोबत,
तिथं अनाथपिंडिक गेला.
तिथं जे त्याचे बाबा जे अनाथपिंडक होते ते तिथं गेले आणि त्या आपल्या मुलाला पाहिलं. पाहिल्यानंतर असं म्हटलं की पण जो अनाथपिंडक होता चा जो मुलगा होता काल, तो पैशाला खूप लालची होता. जुवेवाले माणसं तुम्ही कधी पण तो लालचीच राहते, तसंच राहते ते. तो काली सुद्धा लई लई लालची होता तो. पण जेव्हा त्याचे बाबा त्याला जुवा खेळताना पाहतात, तेव्हा ते जेव्हा ते अनाथपिंडक त्याला बोलवतात, "ए काल, इकडे ये, इकडे ये" म्हणतात. आणि कालचे बाबा म्हणतात की मी तुला 100 रुपये देतो, मी तुला 100 रुपये देतो, तू भगवान बुद्धाकडे जा, तू भगवान बुद्धाकडे जाय आणि त्यांचं प्रवचन ऐक.
हा, असं आहे. प्रवचन.
तो काल नाही का होच होच म्हणते, काऊन की पैसे नाही तर लालची होता.
100 रुपये भेटेल.
100 रुपये भेटते ना मस्त. मग नाही का तो भगवान त्याचे काही जे मित्र होते, कालचे काही मित्र होते, ते रोजच भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकायला जात होते. ते काल जो होता तोही म्हणते, मित्रा मी पण तुझ्यासोबत उद्या भगवान बुद्धाचे प्रवचन ऐकायला येतो. मग त्याचे जे काही मित्र होते ते कालच्या घरी आले. चल काल तुला म्हटलं होतं आपण भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकू, आता चाल तू. काल आपल्या मित्रांसोबत भगवान बुद्धाचा प्रवचन ऐकायला गेला. भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकायला गेला आणि जिथं भगवान बुद्ध प्रवचन देत होते तिथं तो काल जाऊन बसला. आता पहिलेची जे प्रवचन ऐकायची जे परंपरा होती ते कशी प्रवचन ऐकताना जो पहिलेचे उपासक उपासिका होते ते ध्यानस्थ बसून प्रवचन ऐकत होते, एकांत चित्तानं.
तुम्ही बसल्या का?
एक एक परंपरा होती.
पण हे नाही बसून ना.
आपल्याला कधी पण जेव्हा कोणी भंतेजी धम्म सांगत असतात तेव्हा आपण शांत चित्ताने ऐकलं पाहिजे आणि शांत चित्ताने कसं
ध्यान करत,
ध्यान करत, डोळे बंद करत, तेव्हा आपलं चित्त कधीतरी ते एकांत होते. तर जे काल पण आता असाच बसला,
असाच बसला डोळे खोलून तुमच्यासारखा,
डोळे बंद करून बसला तो. पण तो डोळे बंद करून तो बसला, पण त्याच्या मनी एकच गोष्ट चालत होती, मला केव्हा 100 रुपये भेटत, 100 रुपये केव्हा भेटत मला, मी केव्हा खेळायला जाईन,
पैसे 100 रुपये कधी भेटत, पुन्हा जाईल,
मी पुन्हा खेळायला जाईन. भगवान बुद्धाकडे प्रवचन ऐकायला 1 घंटा जायचं होतं. त्याच्या मनामध्ये हे चाले, मला केव्हा 100 रुपये भेटल, मी केव्हा केव्हा खेळायला जाईन, माय बाबा केव्हा मला 100 रुपये देईन. असं चालू होतं, असं चालू होतं. मग भगवान बुद्धांना जेव्हा तरी साधुवाद दिला, तो काल उठला आणि आपल्या बाबाकडे गेला आपल्या मित्रांसोबत.
त्याचे बाबा म्हटले, काल तू भगवान बुद्धाकडे गेलता? हो बाबा, मी भगवान बुद्धाकडे गेलतो म्हणते. गेलता ना? त्याचे बाबा त्याचा विश्वास करत होते म्हणून म्हणते, गेलता का? हो म्हणते, गेलतो म्हणते. मग जे कालचे जे बाबा होते, तो भगवान बुद्धाकडे गेलता, तर मला भगवान बुद्धानं जे सांगितलं ते मला दोन शब्दामध्ये थोडंसं तरी सांग, थोडंसंच सांग, जास्त नको सांगू, असं म्हणते.
सांग सांग.
तू विचारातच पडते, काऊन विचार पडला सांग. ते जेव्हा तो ऐकत होता तेव्हा ध्यान कुठं होतं, मला केव्हा 100 रुपये भेटते, त्याच्या लक्षात का नाही मग.
मग त्याच्या लक्षात काहीच नाही.
म्हणून कधी पण ऐकताना एकाग्र चित्ताने ऐकलं पाहिजे, ध्यान नाही भटकलं पाहिजे, मन नाही भटकलं पाहिजे कुठंच. तेव्हा त्या कालचं मन भटकलं होतं की आम्हाला 100 रुपये भेटते. मग तो जेव्हा जे कालचे बाबा त्याला विचारतात, ज्या काल तो चुपचापच राहते, चुपचापच, काहीच नाही म्हणत.
याच्यासारखं, तुमच्यासारखं म्हणजे म्हणणं
मग तरी त्याचे जे अनाथपिंडक होते ते तुला 100 रुपये देते, त्याला 100 रुपये देते. आता म्हणते त्याचे कालचे बाबा, मी तुला 1000 रुपये देतो.
घ्या.
आता पहा, 100 रुपये कुठे ना 1000 रुपये कुठे, मी तुला 1000 रुपये देतो म्हणते.
कोण
तू भगवान बुद्धाकडे उद्या पण जा आणि त्यांचं प्रवचन ऐक आणि मला सांग,
मले मले सांग.
मला सांग म्हणते. आता तो जो काल होता तो बहुत प्रसन्न झाला. आता 1000 रुपये आले तर प्रसन्न नाही म्हणते. मग तो खूप प्रसन्न झाला. आणखी म्हणे केव्हा आता दिवस जाते निघते,
निघते कधी कधी दिवस निघते आणि भगवंताकडे जातो.
आणि दिवस निघाला आणखी तो परत आपल्या मित्रांसोबत भगवान बुद्धाकडे गेला. भगवान बुद्धाकडे गेला, भगवान बुद्धाची त्यांना धम्मदेशना ऐकली. पण त्या दिवशी त्यांना धम्मदेशना कशी ऐकली?
एका
एकाग्र चित्ताने. एकाग्र चित्ताने त्यांना धम्मदेशना ऐकली. त्याचं जे मन होतं ते थोडंसं पण नाही भटकलं, थोडंसं पण, पूर्ण एकाग्र चित्ताने त्याला पूर्ण ध्यान लागलं.
थोडस ध्यान लागलं त्याला.
आणि त्या ध्यान लागल्यामुळे त्याला तेव्हाच अरहंत पदवी प्राप्त झाली.
नाही, श्रोतापती, श्रोतापती.
हा, श्रोतापती पदवी प्राप्त झाली. भगवान बुद्धानं तेव्हा साधुवादी दिला, तरी तो जो काल होता तो बसूनच होता.
तो बसूनच होता.
त्याचं मनच इतकं एकाग्र झालं की बस.
तो कालचे बाबा पाहतात, माया मुलाचे मित्र आले, माया पोरगा कुठं गेला, माया पोरगा काऊन नाही आला?
ना पोरगं काऊन आलं?
असाच तो भगवान बुद्ध विचारत पडला, आणखी भगवान बुद्धाकड आला.
विचारात पडला. आला. हा ध्यान करत होता.
तिथं अनाथपिंडकनं पाहिलं की तिथं कोणी नाही आहे, फक्त त्याचा मुलगा एकटा ध्यान करत आहे आणि तिथं भगवान बुद्ध आहे.
आणि बघ, आणि भगवान बुद्ध आहे.
तो भगवान बुद्धांना प्रश्न करते अनाथपिंडक, हे तथागत सम्यक बुद्धा, माझा मुलगा काल आतापर्यंत ध्यानास्थ का बरं बसून आहे?
का बसून?
भगवान बुद्ध त्याला सांगतात की जो हा काल नावाचा जो मुलगा आहे, याचं मन जो होतं एकाग्र चित्ताने येणं धम्मदेशना ऐकली एकाग्र चित्ताने, आणखी त्यामुळे याला श्रोतापती
धम्म ऐकलं. फल प्राप्त झालं.
फल प्राप्त झालं, म्हणून हा आतापर्यंत बसून आहे. मग जे कालचे बाबा होते त्यांना माहीत पडलं, आणखी जो काल होता त्याच्यानंतर जे कालचे बाबा होते ते कालनं म्हटलं, हे बाबा मी आता भगवान बुद्धाचे शिष्य बनून जातो, मी आता तुमचा मुलगा नाही.
नाही, तो म्हणते तुला 1000 रुपये देतो म्हणते.
त्याचे जे कालचे बाबा होते अनाथपिंडक, तो म्हणते मी तुला आता 1000 रुपये देतो म्हणते.
तो म्हणते मला नाही पाहिजे.
आता जो काल होता तो इतका लालची असून म्हणते मुली नाही पाहिजे म्हणते.
नाही.
आता पापर त्यानं 100 रुपये घेते ना 1000 रुपये नाही देते. मग त्यानं नकार दिला. त्याच्या बाबांनी म्हटलं 1000 रुपये घे, तरी त्यानं नकार दिला आणि म्हटलं मी आता बुद्धाचे शिष्य बनून जातो. त्याला श्रोतापदी फल प्राप्त झालं ना, आणि त्याचं जे मन होतं ते बुद्ध धम्म संघामध्ये रमण झालं, गमलं होतं ते, घुमलं.
रमण झालं. घुमलं.
ते मग त्याचे जे बाबा होते अनाथपिंडक, ते पण आश्चर्यचकित झाले, माझ्या मुलाला कसं काही हे श्रोतापदी फल प्राप्त झालं, किती बदमाश होता माझा मुलगा, हे त्याला आठवण नाही का मग?
फल प्राप्त झालं.
तर तसंच आपण जे कधी पण
आपापल्या पोराने आपण
माझ्या मनाचं तात्पर्य आहे की आपण आपल्या आपल्या पोराले पण लहानपणापासून संघामध्ये सामील करायला पाहिजे,
असं.
काहीतरी आपल्या मुलाला घडवलं पाहिजे, काहीतरी शिकवलं पाहिजे.
असं.
नाहीतरी त्याची इच्छा आहे तरी 10 दिवसाचे शिबिर तरी करायला पाहिजे.
हर एक मुलांना शिबिर तरी करायला पाहिजे, श्रामणेर शिबिर आपल्या लहान बालपणात. काऊन की हे जे बाल शिबिर राहते जे चिवराचे, ते मोठ्यापणीचे राहतच नाही जास्त. आणखी भगवान बुद्धानं म्हटलं आहे की दुर्लभ पब्बजित भाव. ह्या जीवनामध्ये चार गोष्ट सर्वात कठीण आहे. दुर्लभ पब्बजित भाव, ह्या जीवनामध्ये चिवर घेणं हे दुर्लभ आहे. हे खूप दुर्लभ आहे, हे खूप कठीण आहे आपल्या जीवनामध्ये. याच्यासाठी खूप पुण्य लागते, खूप पुण्य लागते. दुसरं आहे दुर्लभ श्रद्धा संपत्ती को. आपल्या जीवनामध्ये बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा येणं हे खूप कठीण आहे. याच्यासाठी पण खूप फार पुण्य लागते. आणखी दुर्लभ सद्धम्म श्रवणम, आपल्याला धम्मदेशना ऐकायला बी खूप पुण्य लागत असते. तुमचं काही पुण्य म्हणून तुम्हाला ऐकायला भेटतंय आता. आता तुम्ही कुठले आहेत?
नाही तर ऐकायला नसतं भेटलं.
आणखी चौथा आहे दुर्लभ बुद्धानु उत्पत्ती को.
कठीण.
ह्या सृष्टीमध्ये बुद्धाचं उत्पन्न होणं खूप कठीण आहे. सर्वांना हे फळ नाही प्राप्त होत असं बुद्धाचं. खूप कठीण आहे. बुद्ध उत्पन्न होणंच बहुत कठीण आहे. कितीतरी कल्पांना ते बुद्ध उत्पन्न होतात. आणखी बुद्धाचा जेव्हा जन्म होते, त्या काळात जन्म घेणं पण खूप कठीण आहे. त्याच्यासाठी पण पुण्य लागत असते. आपल्याला एका जीवनामध्ये आता तुमचं पण काहीतरी पुण्य असन म्हणून तुम्ही धम्मदेशना ऐकत आहात. तुमचं काही पुण्य असन म्हणून आज तुम्ही महापरित्राण पाठाला आला असाल, हो की नाही? नाही तर सर्व विश्वातले लोक आले का इथं महापरित्राण पाठाला?
हो म्हणा, नाही तर नाही म्हणा.
हो की नाही? तुमचं काही पुण्य म्हणून तुम्ही आल्या ना.
त्याला ऐकायला जाऊ ना.
आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधी पण असं पुण्याचं संचित करत करत या लागते, तेव्हाच ते आपल्याला चिवर भेटत असते आणि धम्मदेशना ऐकायला भेटत असते. तर मेन मनाचे तात्पर्य हे होता की आपल्या मुलांना घडवलं पाहिजे, हो की नाही?
हो म्हणा ना.
आपण नाही घडवतो का आपल्या मुलाला तर घडवलं पाहिजे, का आपल्या मुलाला पण तसंच करायला पाहिजे?
पहिलं पहिलं बापांच्यावर घ्यायला पाहिजे असं म्हणलं. त्याच्याच बापांना नाही घेतलं. बाप घेईल तेव्हा पोरं घेईल असं नाही राहील.
ठीक आहे.
ठीक आहे, मग मी इथंच थांबतो. साधू, साधू, साधू.
मंगल हो, सुखी हो. ठीक आहे, ठीक आहे.
सुखी हो.
सुखी हो.
बोलो.
चांगला आशीर्वाद द्या, हा. छान आहे.